संजय नगर मुकुंदवाडी गल्ली नंबर 1 व 2 तसेच संपूर्ण उभी गल्ली या दलित वस्तीत मागील 15 वर्षांपासून रस्त्यांचे काम रखडलेले असल्याने भीमशक्ती सामाजिक संघटना समस्त कार्यकारिणी यांच्या वतीने आज सिडको महानगरपालिकेसमोर स्थानिक निवासियांच्या वतीने जोरदार निदर्शने करण्यात आली.
लेके लेके छुरी लेके अत्याचार पे, अरे महानगरपालिके पे, अरे बोल मेरे भैया, अरे तू भी बोल, अरे तू भी बोल, अरे माता बोल, अरे बहिणा बोल, अरे जातीवादी सरकारचं करायचं काय?
कोणी एक मंत्री येतो तर तुम्ही 1 ते 2 दिवसामध्ये बिना NOCचे डायरेक्ट रोड बनवून देतात. इथं आमच्या इथं लाखो लाखो नागरिक तिथं राहतात, त्यांना तुम्हाला त्यांचं जीवनमान बघायचं असेल तर थोडं तुमचं घर येतं तर सोडा, त्या रोडावर जर चला, तिथं लोक कसे राहतात, जनावर राहतात. आम्ही काय जनावर आहे का? आम्ही बी माणसं आहे, आमच्या भावना समजून घ्या. तुमच्या तिथं किती दिवस तिथं फवारणी झाली त्या याच्या औषधाची ते बघा. आणि सर्वात महत्त्वाचा विषय आहे तुमच्या रस्त्याचा विषय, हे थोडं तुम्ही गंभीर्याने मांडलं तर होईल हे, नाही तर मला हे काढे
ऐकून घ्या, आम्ही गांभीर्याने घेऊनच त्याला.
1 वर्षापासून तुम्ही आता बोलताय त्यांना, 1 वर्षापासून तुमचे काय?
2023 नंतर आता आश्वासन. संजय नगर मुकुंदवाडी गल्ली नंबर 1, 2 व 3 व उभी गल्ली याचा पाठपुरावा महानगरपालिकेकडे आम्ही 2021 पासून पत्रव्यवहाराद्वारे 2021, 22, 23 या व्यवहाराद्वारे आम्ही त्यांना निवेदन देऊन कामाची विचारपूस करण्यात आली. पण त्यांचे आम्हाला खोटे आश्वासन देऊन की तुमचं काम थोड्या टप्प्यात आहे, पुढे आहे, मागे आहे, आता करू नंतर करू, असे खोटे आश्वासन आतापर्यंत दिलेले आहे. आमच्या वस्तीमध्ये अशी परिस्थिती झालेली आहे की माता भगिनींना, शाळकरी मुलींना, मुला मुलींना रस्त्यावर जाण्याची, चालण्याची सुद्धा तकलीफ एवढी त्रास होत आहे. त्या पद्धतीने पावसाचं पाणी साचून तिथे डेंग्यूसारखे आजार, मलेरियासारखे आजार यांना नागरिकांना सामोरे जावं लागत आहे. या प्रशासनाने वारंवार आम्हाला खोटे आश्वासन देऊन आम्हाला ही वेळ आणलेली आहे की आज आमच्या माता भगिनी आमच्या हक्काच्या रस्त्यासाठी रस्त्यावर उतरले.
संघटनेच्या वतीने सिडको महानगरपालिका वार्ड 9 येथे मोठ्या प्रमाणात खूप मोठं आंदोलन करण्यात आलं. आंदोलन करण्याचं कारण म्हणजे संजय नगर मुकुंदवाडी येथील रस्ता हा कित्येक दिवसापासून काम झालेला नाही आहे, दुरावस्था बसलेला आहे. गल्ली नंबर 1 मध्ये दुर्गंधी पसरलेली आहे, रस्त्याचं काम होत नाही आहे. या ठिकाणी स्थानिक महिला व नागरिक मोठ्या प्रमाणात महानगरपालिकेचा निषेध करण्यासाठी महानगरपालिका कार्यालयासमोर आलेले आहेत. आमचे युवा जिल्हाध्यक्ष विजय गाडेकर यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन या ठिकाणी छेडण्यात आलं असून यावेळेस मराठवाड्याचे नेते अनिलजी मगरे, जिल्हाध्यक्ष विनोदजी कोरके, युवा मराठवाडा अध्यक्ष प्रेमभाई चव्हाण, आमचे शहर कार्याध्यक्ष संजयजी झेनेसाहेब, भाऊसाहेबजी नवगुरे, त्यानंतर पप्पूभाऊ कांबळे, कैलासजी जुमडे, सत्तार खान, अजय वाऊळ, इतर सर्व भीमशक्ती सामाजिक संघटनेचं शिष्टमंडळ यावेळेस महानगरपालिकेचे अभियंता यांना भेट दिलेली आहे.
हा फोन करतोय. असे वावळे
आम्हाला मनपा प्रशासनाला एकच प्रश्न विचारायचा आहे, शासनानं असा काही GR काढला का का दलित वस्त्यांचे कामं जाणीवपूर्वक डावलायचे आणि तिथल्या लोकांना BNCमध्ये वर्ग करायचा आणि BNCचं बहाणा दाखवायचा, असा काही शासनानं GR काढला का?
यांच्याकडे वर्ग करायचं.
असं महानगरपालिकेने एक स्पष्ट द्यायचं का सरकारचं यामागचं काही षडयंत्र आहे?